CHANDRAPUR जिल्हा Republican Party of India Ambedkar गटाच्या जिल्हाध्यक्षा तथा विदर्भ अध्यक्षा प्रियाताई खाडे यांच्या कन्या कुमारी सुषमा खाडे यांची अलीकडेच चंद्रपूरमध्ये झालेल्या महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये निवड झाली. त्यांनी नागपूरला ट्रेनिंग पूर्ण केल्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही पोलीस ठाणे येथे पोलीस कॉन्स्टेबल या पदावर त्या कार्यरत आहेत. नुकतीच त्यांची मुलाखत CHANDRAPUR SANGRAM न्यूजच्या मुख्य संपादक जर्नलिस्ट माधुरी कटकोजवार यांनी घेतली आहे.
नमस्कार, मी माधुरी घटकोजवार आणि आपण बघत आहात CHANDRAPUR SANGRAM. आज आपण आलेलो आहो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एच्या जिल्हाध्यक्ष तथा विदर्भ अध्यक्ष प्रियाताई खाडे यांच्याकडे. तर आपल्यासोबत आहे प्रियाताई खाडे यांची सुकन्या सुषमाताई. तर ताई, सर्वप्रथम आपला परिचय द्या.
माझं नाव सुषमा प्रिया बंडू खाडे. मी राहणार तांबाडी, तुकडोजी नगर, तालुका कोरपना, जिल्हा चंद्रपूर. आणि सध्या मी सिंदेवाही येथे पोस्टिंगवर आहे आणि आत्ताच माझं पोलीस सेवेमध्ये सिलेक्शन झालं आणि मी आता सध्या सिंदेवाहीला कार्यरत आहे.
तर ताई, तुम्ही महाराष्ट्र पोलीस या सेवेकडे जाण्याचा निर्णय कसा व का घेतलाय?
महाराष्ट्र पोलीसमध्ये जाण्याचा निर्णय म्हणजे कसा, अगोदरपासनं आमच्या फॅमिलीमध्ये कुणीही पोलीस सेवेत नव्हतं आणि त्यानंतर एक पोलिसांकडे बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे त्यांची जे म्हणजे ड्रेसअप, त्यांची वर्दी आणि त्यांचा जो रुबाब असायचा आणि त्यांची प्रतिमा जी इतर समाज माध्यमांवर पडायची तर ते एक वेगळीच असायची आणि ते कसं सन्मानपूर्वक असायचे, म्हणून पोलीस सेवेमध्ये जाण्याचा निर्णय घेतला.
तुम्ही पोलीस भरतीसाठी किती वेळ तयारी केलेली आहे?
म्हणजे असं काही ठरलेलं नव्हतं की किती वेळ तयारी करायची, काय करायची. आणि जसं जसं वेळ मिळत गेला तसं तसं तयारी करायची.
कितीदा यापूर्वी कितीदा भरती दिली होती?
मी एकचदा भरती दिली होती मुंबईसाठी आणि काही कारणास्तव माझी 4 मार्क्सनी मेरिट राहून गेली. त्यामुळे मग मी पुन्हा प्रयत्न केले आणि चंद्रपूरमध्ये सिलेक्शन झालं.
तर तुम्ही जे नवीन विद्यार्थी आहे, जे पोलीस भरती देत आहेत, त्यांना शारीरिक चाचणी कशी द्यायची त्याबद्दल काय सांगाल?
मुलांना मुलींना तर एवढंच सांगू इच्छिते की तुम्ही जे काही शारीरिक चाचणी करता ते कंटिन्युअसली करा आणि कुठल्याही प्रकारचा गॅप न देता आणि हार न मानता. आणि कुणी कुणी काय करतात की एकदा अपयशी आलं म्हणजे सगळं काही सुटून जातं, पण असं न करता प्रयत्न करत राहिलं तर नक्कीच यश मिळू शकते.
तर ताई, तुमचा पोलीस प्रशिक्षणाचा अनुभव कसा राहिला?
पोलीस प्रशिक्षण केंद्र म्हणजे एक आम्ही शून्यातून विश्व निर्माण केल्यासारखं आहे. नेमकं आम्ही जेव्हा पेन पकडायचो तर त्या पेनीच्या जागी आम्ही रायफल पकडायला शिकलो आणि जे शस्त्र कवायत असो, ग्राउंड, आम्ही एक सक्षम पोलीस म्हणून तिथनं तयार झालो आणि समाज माध्यमां म्हणजे समाजाची सेवा करण्यासाठी आम्ही तिथे एक सक्षम पोलीस म्हणून बाहेर पडलो.
जनता आणि पोलीस यांच्यातील विश्वास वाढवण्याकरिता तुम्ही कसा प्रयत्न कराल?
जनतेमध्ये विश्वास वाढवण्याचं म्हणजे एक आपण चांगले प्रामाणिकपणे कर्तव्य केले आणि आपण ज्या कामामधून जे कर्तव्य बजावतो त्यांचा त्या समाज माध्यमांवर म्हणजे विश्वास निर्माण करणे आणि त्यांना वेळोवेळी मदत, प्रत्येक गोष्टीला धावून जाणे, ह्याच पद्धतीने करेल.
महाराष्ट्र पोलीसच्या माध्यमातून तुम्हाला समाजासाठी काय योगदान द्यायचे आहे?
पोलीस कर्तव्य बजावत असताना समाजामध्ये म्हणजे आपल्या कामाचा म्हणजे एक विश्वास निर्माण करून त्यांचे अडीअडचणी, कौटुंबिक भांडणे हे सगळे प्रश्न वेळोवेळी सॉल्व्ह करून त्यांना समजूत घालून जेवढ्या पद्धतीने आपल्याला त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येईल त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करेल. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे आमचं पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे आणि याच ब्रीदवाक्यानुसार जनतेच्या सेवेसाठी आम्ही तत्पर राहू आणि असेच कार्य करू.
तुम्ही जे महाराष्ट्र पोलीसमध्ये सेवा देऊन राहिले त्यासाठी तुम्हाला प्रेरित कोणी केलं आहे?
सर्वप्रथम तर प्रेरित म्हणजे माझी आई. सगळं काही तिने म्हणजे कष्ट केले, खूप गरीब परिस्थितीमधून निघालो आम्ही आणि अहोरात्र मम्मीने मेहनत करून आज मला इथपर्यंत घडवलं. आज चंद्रपूर शहरामध्ये माझं 10वीपासनं शिक्षण होऊन आज मी नोकरीपर्यंत पोहोचले हे फक्त माझ्या आईमुळे. वर माझा लहान भाऊ आहे, त्यांनी पण मला वेळोवेळी साथ दिली आणि बाबासाहेबांनी सांगितलं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्याचद्वारे त्यांनी महिलांसाठी खूप प्रयत्न केले, त्यांनी शिक्षण घेतले पाहिजे आणि हे चूल-मूल सोडता बाहेर महिला निघाल्या पाहिजे, त्यांसाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. त्याचबरोबर त्यांचे सुद्धा मी आभार मानते आणि त्यांच्यामुळे मी आज या पदापर्यंत पोहोचले आहे.
तर या आपल्यासोबत आज होत्या पोलीस कॉन्स्टेबल सुषमाताई खाडे.